ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री सिद्धरामेश्वरांची महाआरती आणि शहनशाह शहाजहुर दर्गा येथे चादर अर्पण. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रार्थना. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह अंतर्गत आज महिला आघाडीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी गुरुपौर्णिमेच्या मंगलदिनी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांची महाआरती, रुद्राभिषेक करून संकल्प सोडला. अजितदादा आणि तटकरे साहेब यांना निरोगी असे उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावे याकरिता शहर महिला विभागाच्या अध्यक्षा संगीताताई जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्राताई कदम यांच्या वतीने ही महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसेच सोलापुरातील शहनवाज शहाजूर दर्गा येथे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरान यांच्या हस्ते चादर अर्पण करून प्रार्थना केली. याचे आयोजन अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख यांनी केले होते. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारे, राजेश देशमुख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज शेरळा, ओबीसी विभाग शहराध्यक्ष अनिल छत्रबंद, तन्वीर गुलजार, मुवीज मुल्ला, समदानी शामराव गांगुर्डे, मतीन खान, बसवराज कोळी, दशरथ शेंडगे, सोशल मीडिया शहर जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, समदानी मत्तेखाने, रेहान शेख, आयान शेख, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, शहर समन्वयक शशिकला कसपटे, शोभा गायकवाड, प्रिया पवार, कांचन पवार, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, सरोजिनी जाधव आदी पदा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.